नमस्कार. ब्लाऊजला इस्त्री कशी मारावी ही बरीचशी कमेंट आली मला, तर मी इस्त्री ह्या ब्लाऊजला मारलेले, तर ते तुम्हाला पाहायचंय ना, तर चला मग. आपल्याला आता ब्लाऊजची इस्त्री मारायची आहे. तर हे हाचलेवरनं ओव्हरलॉक करून आपलं सगळं झालेलं आहे फिनिशिंग. आता इस्त्री मारायची आहे, तर अगोदर काय करायचं माहिती आहे का, हे सांधे असतात ना, हे सांधे आपण एकसारखे नकाने करून घ्यायचे आणि ह्याच्यावरती इस्त्री मारायची. जसं ह्या बाजूला मारलो तसंच आपण दुसऱ्या बाजूला पण हे नकाने हे करून आपण इस्त्री मारून घ्यायची. म्हणजे का ते शिवलेले सांधे एकत्र येतात. मग त्यानंतर ना हा पाठीमागचा भाग असा झटकून घ्यायचा व्यवस्थित हाताने. मग ह्या भागाला डाचच्या आणि ह्या भागाला डाचच्या कमरेच्या पट्टीपासून ते वरच्या गळ्याच्या हिशोबापर्यंत आपण व्यवस्थित गळा बसवून घ्यायचा. बघा हे व्यवस्थित गळा बसवलेला आहे. त्यानंतरनं दुसरी बाहीची बाजू घ्यायची, हे बघा, आणि व्यवस्थित ह्याला ही सांधा, मुंड्याचा सांधा ओढून घ्यायचा आणि ह्या पद्धतीने ह्याला इस्त्री मारून घ्यायची. ह्या दिशेने मारली की लगेच त्या दिशेने पण याच पद्धतीने मारायची. इस्त्री बघून घ्यायची हात लावून लावून आपण, कारण कसं इस्त्री गरम असू शकते आणि त्याचं जळण्याचे लक्षण असतात. बघा हे मुंड्यातलं बरोबर हा भाग काढून घ्यायचा, हा बरोबर शोल्डरच्या इथं धरायचं आणि त्या दिशेने बरोबर इस्त्री ठेवून याला एकसारखी मारून घ्यायची. आणि मग तशीच दुसऱ्या बाजूला पण ह्याच पद्धतीने, हे बघा हाताचा अंदाज बघायचा आपला गरम किती आहे इस्त्री. त्यानंतरनी हा पुढचा भाग व्यवस्थित हे व्यवस्थित ताणून घ्यायचं. इकडलं मुंड्यातलं खालचं मार्जिन साईडचं हे कटोरीचं मार्जिन इकडे कापाला टाकून एका बाजूला त्या पद्धतीने ह्याला अशी गळ्यापासून इस्त्री मारून पूर्ण योक पीसला घ्यायची. मग त्यानंतरनी आतला भाग बोटाचा लावून व्यवस्थित हे डाच बाहेर काढायची आणि या कटोरीच्या पॉइंटला व्यवस्थित इस्त्री मारून घ्यायची. तशी दुसऱ्याही भागाने अशीच इस्त्री मारून घ्यायची. मग हा भाग झाला, हा दुसरा भाग आहे. व्यवस्थित इकडलाही भाग काढून घ्यायचा आणि असं कटोरीचा काप पण एका बाजूला गेला पाहिजे आणि त्याप्रमाणे ह्याची इस्त्री अशी झाली पाहिजे आणि गळा सुद्धा व्यवस्थित बसवला पाहिजे. मग परत पुन्हा कटोरीचा इकडल्या बाजूला हात लावून ही डाच बाहेर काढायची आणि व्यवस्थित असं टक्स ठेवायचा आणि याला पुन्हा तशीच इस्त्री मारायची जसं आपण त्या कटोरीला मारली तशी. एकदा इस्त्री मारली की ते व्यवस्थित फिनिशिंगमध्ये बसतं.
मग तुम्ही बघू शकता, हे बघा, हे इस्त्री केल्यानंतर ब्लाऊजची आपली फिनिशिंग कशी येते ते. हे बघा, हे गळ्याची इथे हुक लावलं की आपोआप व्यवस्थित हा पुढचा गळा बसू शकतो. तसंच खालचंही हुक लावायचं आणि त्या पद्धतीने आपण हे ब्लाऊजची इस्त्री तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर जर घडी घालायचं असेल तर आहे ना, हे बघा, हा भाग हुकाचा काढायचा, हे दोन भाग आहे ना पाठीमागचे, हे असे झाकायचे ह्या दिशेला, हे बघा. आणि हा बाहीचा भाग समोरल्या भागाला, तसाच विरुद्ध ह्या भागाला. मग यानंतर ही अशी व्यवस्थित इस्त्री ठेवली की हा ब्लाऊज चुरगाळत पण नाही आणि तुम्ही व्यवस्थित वापरू पण शकता. तर या पद्धतीचे इस्त्रीचं काम आहे, तुम्ही नक्की करा प्रयत्न, होऊन जाईल.